छोट्या भुकेसाठी कमी मसाल्यांचा वापर करून आणि पोहे न तळता जाड पोह्यांचा कुरकुरीत चिवडा आज आपण बनवणार आहोत. त्या अगोदर तुमचं सगळ्यांचं Tasty Bites (Mi Nandedkar) या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चिवडा बनवण्यासाठी इथे मी 4 कप जाड पोहे घेतलेले आहे. जे आपण रेग्युलर कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे आहे. एक जाड तळाची कढई घ्यायची आणि त्यामध्ये पोहे घालून घ्यायचे. माझी कढई आकाराला थोडी लहान आहे, त्यामुळं मी 2 बॅचमध्ये हे पोहे भाजून घेणार आहे. 2 कप पोहे मी कढईमध्ये घालून घेतले. त्यासाठी 1 चम्मच तेल घालून घ्यायचं आणि पोहे छान खरपूस भाजून घ्यायची आहे. तेल घातल्यामुळं पोहे छान खरपूस भाजली जातात. मध्यम टू फुल गॅसवर पोहे छान कुरकुरीत भाजून घ्यायचे. थोडे पोहे अशा प्रकारे हातामध्ये चुरून बघायचे, कुरकुरीत लागली म्हणजे पोहे छान आपले भाजली गेलेली आहे. दुसरी बॅच पण मी अशाच प्रकारे छान खरपूस भाजून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झाल्यानंतर तेलामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे छान कुरकुरीत तळून घ्यायची आहे. शेंगदाणे छान कुरकुरीत मी तळून घेतलेली आहे. आता शेंगदाणे बाजूला काढून घ्यायचे. खोबऱ्याचे उभे पातळ काप करून घ्यायचे आणि खोबरं पण छान तपकिरी रंगावर तळून घ्यायचं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे आणि थोडं खोबरं मी घेतलेलं आहे. खोबरं आणि शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. अर्धी वाटी डाळवं पण छान तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. डाळवं मी तेलामध्ये काही मिनिटे छान तळून घेतलेलं. शेंगदाणे, खोबरं, डाळवं हे सगळं मी तेलामध्ये छान तळून घेतलं आहे. आता एका कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर तेलामध्ये अर्धा चमच जिरं घालायचं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी अशा थोडा ठेचून घेतलेल्या आहे, जास्त बारीक करायचं नाही. लसूण तेलामध्ये काही मिनिटे छान परतून घ्यायचं. 7 ते 8 उभ्या चिरलेल्या मिरच्या मी तेलामध्ये घालून घेतल्या. मिरच्या पण छान कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्याप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि खूप सारा कढीपत्ता आपण यामध्ये घालणार आहोत. कढीपत्ता पण छान कुरकुरीत तेलामध्ये तळून घ्यायचा. कढीपत्ता जास्त घातल्यामुळं चिवड्याला खूप छान चव येते. कढीपत्ता मी छान कुरकुरीत तळून घेतला आहे. आता यामध्ये थोडी हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जी पोहे भाजून घेतलेली आहे, शेंगदाणे, खोबरं आणि डाळवं तळून घेतलेलं आहे, ते सगळं तेलामध्ये घालायचं. पोहे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे केलेला चिवडा छान महिनाभर कुरकुरीत राहतो आणि चिवडा अजिबात चिवट किंवा पातळ होत नाही. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये मी 1 चमच पिठी साखर घालून घेतलेली. न तळता जाड पोह्यांचा कुरकुरीत आणि खमंग असा चिवडा तयार झालेला आहे. चिवडा पूर्णपणे थंडा करून हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा. महिना दीड महिना छान चिवडा कुरकुरीत राहतो.
आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you for watching.